जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे नऊ ऑगस्ट रोजी साजरा होणाऱ्या विश्व आदिवासी दिवस निमित्त राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिनांक सात ते नऊ ऑगस्ट या तीन दिवसाच्या कालावधीत जिल्ह्यातील आदिवासी कलाकारांसाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून त्या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी दिनानिमित्त नंदुरबार शहरातील नेहरू पुतळा चौक परिसरातील कवायत मैदानावर तीन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून करण्यात आले आहे. याकरिता राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मैदानाची पाहणी केली आहे. याप्रसंगी मैदानस्थळी नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल, उपकार्यकारी अभियंता जेरा वळवी आदी अधिकारी उपस्थित होते. मैदानाची पाहणी करताना उपस्थित अधिकाऱ्यांना मंत्री डॉक्टर गावित यांच्याकडून विविध सूचना देण्यात आल्या आहेत. मैदानावर तीन दिवसीय कार्यक्रमांचं आयोजन करण्यासंदर्भात पाहणी करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आदिवासी विश्व दिवस आपण विश्व आदिवासी दिवस आपण या ठिकाणी दरवर्षी साजरा करतो. त्या पद्धतीने या वर्षी आपण नंदुरबार येथे सात, आठ, नऊ हे तीन दिवस साजरा करायचं ठरवलं आहे. सात तारखेला जे काही यूथ आहेत आपल्या जिल्ह्यातले त्यांच्यासाठी आपण कल्चरल प्रोग्राम या ठिकाणी घेतो आहे, त्यांचे कॉम्पिटिशन घेतो आहोत. त्याच्यानंतर आठ तारखेला आपण राज्यातले जे काही कल्चरल ट्रूप्स आहेत त्यांना बोलवून त्यांचे कॉम्पिटिशन आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्याचबरोबर आपले लोकल ट्रूप्स आहेत जिल्ह्यामधले त्यांनाही बोलवून त्यांचेही कॉम्पिटिशन आपण घेणार आहोत. आणि नऊ तारखेला त्यांच्यामधले जे अंतिम निवडले जातील ट्रूप त्यांना त्या ठिकाणी आपण त्यांचं कल्चरल प्रोग्राम त्या दिवशी आपण घेणार आहोत आणि त्या दिवशी त्यांना बक्षीस देणार आहोत. त्यांना बक्षीस देत असताना जे काही आदिवासी बांधवांनी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये नैपुण्य मिळवलं आहे त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी त्यांचाही सत्कार करणार आहे आणि त्यांनाही आपण बक्षीस देणार आहोत. आपण सर्व नेते मंडळींना आपण या कार्यक्रमाला बोलवत असतो. काही ठीक मागच्या काळामध्ये राज्यपाल पण आलेले आहेत, मुख्यमंत्री पण आलेले आहेत आणि काही वेळेला वेळेनुसार त्या दिवशी नऊ ऑगस्ट हा दिवस मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो आणि त्याच्यामुळे काही वेळेला उशिरा कार्यक्रम घेतले तर ते हजर राहू शकतात, सकाळचे कार्यक्रम असले तर हजर राहता येत नाही. त्याचप्रमाणे आपला प्रयत्न हा आहे की दुपारून ठेवायचा, जेणेकरून त्या ठिकाणी ते आले पाहिजे. कारण मुंबईमध्ये कार्यक्रम, राज्यपालांचा कार्यक्रम होतो, मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम त्या दिवशी होतो आणि म्हणून त्याच्यासाठी त्या दिवशी दुपारून जर कार्यक्रम झाला आणि वेदर चांगलं असलं, कारण पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे विमानं, हेलिकॉप्टर जर उडाली नाहीत तर अडचणीचं होतं. पण आपण त्यांना सर्वांना निमंत्रित करण्याचा प्रयत्न करणार आहोत.